समजा आई-वडिलांच्या पश्चात मृत्यू झालेला आहे आई-वडिलांचा आणि वर्षभराच्या आत काही जण लग्न करतात किंवा इतर नातेवाईक पण म्हणतात की नाही, वर्षभराच्या आत आपण उरकूया लग्न, तर हे तुमच्या दृष्टीने किती योग्य आहे?
वडील वारल्यानंतर मुलीचं लग्न वर्षभरात करावं असं मुलांचं लग्न काय होतं, पूर्वीच्या काळामध्ये घरात तर करता वडील वारले आणि मुलगी जर यंग असेल त्याचं प्रोटेक्शन कोण करणार त्या ह्याच्यामध्ये?
हं, हं.
तेव्हा TV नाही, काय नाही, आपला मोबाईल नाही, काय काहीच नाही.
हां, हां. खरं.
ते protection point of view घरातला वडीलधारीच व्यक्ती नाही आहे, तर लवकरात लवकर लग्न करून मुलीला जर बाहेर पाठवलं वर्षभराच्या काळामध्ये तर that will be an safer side, ती सेफर साईड असेल असा हा दृष्टिकोन तेव्हा होता. आणि तरी मुलाचं लग्न पण एक वर्षभरात का करावं, आई वारली किंवा का वडील वारले तर त्याला स्वतःचं एक जबाबदारी कळेल आणि त्या जबाबदारीप्रमाणे पुढचं जीवन तो व्यतीत करेल, हा दृष्टिकोन ठेवून त्यावेळेला हे लग्न करायला जायचं. आताच्या काळामध्ये पण वर्षभराच्यात लग्न करावं वडील वारल्यानंतर आई वारल्यानंतर असं काही संबंध असत नाही, कारण इथं सगळं आता ॲडव्हान्स सिच्युएशन आहे आणि सगळं प्रोटेक्शन सगळ्या गोष्टी आपल्याकडे आहेत.
हं, हं.
तर या गोष्टीमुळे अनेक गडबड गडबड करत करत असे विचित्र लग्न करून टाकतात की पुढे जाऊन तर डायव्होर्स होतो. तर टेक your own time, लग्न जो आहे पार्ट गडबड करण्याचा नाही आहे, जरा विचार करून.